साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गावशिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
गाव शिवांचे अचूक चित्रण, भूमातेचे उत्कट दर्शन, रानभुलींचा आठवणींचा दिव्यानंदी भूतकाळ. करंजमाळ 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 करंजमाळ.
श्रोतेहो नमस्कार. करंजमाळ गावापासून दोन किलोमीटर अंतरावर शेतात सलग दहा अकरा घरांची वाडी आहे. तिथंच आम्ही राहतो. माळ रानातल्या या शेतात पूर्वी खूप करंजीची झाडं होती. या झाडांना कडवट बिया येतात. वृक्षांना उग्र वास असतो. इथं शेतात जेव्हा लोकवस्ती होऊ लागली तेव्हा ही झाडं उग्र स्वरूपाची म्हणून तोडली गेली. इथं एक दगडाची मूर्ती पूजली आहे. त्या देवाला करंजदेव असं नाव आहे. इथल्या लोकांची करंजदेवावर अपार श्रद्धा आहे. अमावास्येला आणि पौर्णिमेला करंजदेव रात्री बारा वाजता करंजमाळात ठराविक वाटेनं फिरत असतो अशी एक समजूत रूढ आहे. त्याच्या नावानं भावकी वर्षातून एकदा जून अखेरपर्यंत बकरं कापून बळी देते आणि जत्रा करून घरोघरी वाटा घेऊन लोक मटणाचं जेवण करून खातात. तिथं मंदिर बांधण्याची इच्छा बऱ्याच वेळा लोक बोलून दाखवतात. अजूनही देवाच्या डोक्यावर सावली नाही. करंजदेव रोज सकाळी सूर्याचं दर्शन घेत असाच उघड्या माळरानावर बसलेला आहे. वैशिष्ट्य म्हणजे आता या वस्तीत करंजीची झाडं फार दिसत नाहीत. पूर्वी फारच झाडं असायची, परंतु आता मात्र ही उग्र आणि औषधी झाडं कमी झाली आहेत, जवळपास नाहीतच. तरीही करंजदेव मात्र इथल्या लोकमनात रुजला आहे. म्हणूनच ह्या माळाला करंजमाळ म्हणतात. करंजमाळ नावच किती सुंदर, मनाला मोहून टाकणारं. या परिसरात राहणाऱ्याला याचा खूप अभिमान. खरोखरच करंजमाळातला सहवास जादूमय आहे. मंत्र भारली इथली शांतता अलगद मनाला भिडते. इथली शुद्ध आल्हाददायक हवा, इथला गारवा, प्रत्येक ऋतू मनाला वेगळाच अनुभव देतो. या निसर्गरम्य परिसराच्या अद्भुत शांततेत एखाद्या तपस्विनीसारखं वाटतं. ध्यानमग्न अवस्था कधी घडते स्वतःलाच कळत नाही. इथला हा हिरवागर्द निसर्ग आणि आपण अदृश्य गप्पाच मारत असतो असं काहीसं वाटतं. कधी मन मोहरून जातं तर उगीच हुरळूनही जातं.
कधी इथल्या सर्वात उंच झाडांच्या टोकांवर पक्ष्यांसारखं जाऊन बसावं आणि इथला निसर्ग तिथून न्याहाळावा असंही वाटतं. अचानक लक्ष जातं तेव्हा जागोजाग झाडांच्या फांदींवर बसलेल्या मोराचं चित्र स्मृतिपटलावर सुंदर शिल्पासारखं कोरलं जातं. अशावेळी आपसुकच एखादं भावगीत ओठांवर रेंगाळून जातं, तर कधी सख्याचा हात हाती असल्याचा रोमांचकारी भास मनाला वेढून जातो. शांततेची विविध रूपं अनुभवता अनुभवता मन अगदी मंत्रमुग्ध होतं. इथला हा वैविध्यपूर्ण निसर्ग अनेक प्रकारच्या झाडाझुडपांनी बहरून गेलेला, तळपत्या उन्हातही इथली शीतलता टिकवून ठेवणारा. करंजमाळात आता लक्ष वेधतात ती अवाढव्य पसरलेली, पाना फुलांनी विस्तारलेली चिंचेची शंभर वर्ष जुनी मोठाली झाडं. पानापानातून लदबदलेले चिंचेचे भले मोठे आकडे पाहून मन त्या उनाड बालपणात पोचले नाही तर नवलच. या चिंचेच्या एकेका झाडाचा विस्तार जवळपास शंभर पावलांइतका सहजच असेल. वडाच्या झाडांचंही तसंच आहे. या माळावर वडाचं एक जुनं झाड आहे आणि या झाडावर मुंजा किंवा भूत राहतं अशीही इथल्या लोकांची एक समजूत आहे. ते काही असलं तरी मी मुंबईहून आले की या वडापाशीच सकाळ संध्याकाळ पाय मोकळे करायला येते, तेव्हा मला इथं जे दृश्य दिसतं ते अफलातून असतं. या वडाच्या अंगाखांद्यांवर सर्व प्रकारचे पक्षी आपापली घरटी, खोपी, ढोली आणि आपली वैशिष्ट्य जपत त्या झाडावर विना तक्रार बसलेली दिसतात. माझ्या ज्ञानाप्रमाणे मोर, लांडोर, साळुंक्या, चिमण्या, सुगरण पक्षी, वेडाराघू, बुलबुल, पोपट, मैना, राखी धनेश, खंड्या पक्षी, बहिरी ससाना, सातभाई, सुतार पक्षी, स्वर्गीय नर्तक, घार, ठिपकेदार पिंगळा, वटवाघूळ, कोकिळ, टिटवी, नाचन पक्षी, वटवट्या, पावशा पक्षी, कोतवाल पक्षी, भारद्वाज, दयाळ पक्षी, चाळीस चष्मेवाला, सुबक पक्षी, कवडा, ल्हावी, पांढरे शुभ्र बगळे, पानकोंबडी इत्यादी अनेक मला नाव माहीत नसलेले पक्षी इथं आढळतात. त्याचप्रमाणे घराघरात पाळीव प्राण्यांचा सतत वावर असतो. वड हा वैज्ञानिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्या परिपूर्ण असा दवाखानाच आहे. घनदाट सावलीसह भरपूर प्रमाणात प्राणवायू सोडण्याचं काम वडाचं झाड करीत असतं. म्हणूनच नाग, साप ही वडाच्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा खाली येतात अशी माहिती एका आयुर्वेदाच्या पुस्तकात माझ्या वाचनात आलेली आहे. करंजमाळाच्या आवारात एकदा परिसरातील सर्व पक्ष्यांना मी एकत्र पाहिलेलं होतं.
या उघड्या माळरानावर जणू त्यांची सभाच भरली असावी. त्यावेळी परिसरात कधीही न दिसणारे दुर्मिळ असे दोन कावळे खूप कावकाव करताना दिसले होते. मी पाहिलेले त्यांची ती शेवटची कावकाव होती, कारण त्यानंतर त्या परिसरात ते पुन्हा दिसेनासे झाले, ते अगदी कायमचेच. इथं आता माणसं मेल्यावर तिनवीला निवद उचलायला कावळाच उपलब्ध नाही, ही वस्तुस्थिती आहे. ही अतिशयोक्ती नाही तर हे माझं निरीक्षण आहे. इथं मोर आणि इतर पक्ष्यांचा भारीच गलका सुरू होता. मनात खूप सारे तर्क लावून झाले तरी काही अर्थ लागला नाही. अर्थ एकच, पक्ष्यांचीही सभा भरते, तेही काही ठरवतात असं त्यावेळेपासून मला ठाम वाटतं. या करंजमाळात सापही फार आहेत. मोकळ्या शेतवडीत माणसं वस्तीला आली तर पशुपक्ष्यांचा अधिकार नेहमीच पहिला असणार आहे. इथं घोणस, नाग आणि धामण साप जास्त प्रमाणात आढळतात. आपल्याला ते दिसू नयेत आणि त्यांनी आपणास इजा करू नये म्हणून माणसं वाघापूरच्या देवाला दरवर्षी नारळ वाढवतात. मला मात्र गेल्या बावीस वर्षांच्या कालावधीत एकही साप कधी दिसला नव्हता. या परिसरातील सापांविषयी मी खूप ऐकून होते. एक दिवस माझी उत्सुकता शिगेला पोचली. इतरांना साप दिसतो, मग मला का नाही? म्हणून मनानं ध्यासच घेतला की मला साप दिसला पाहिजे. मी शेतात उन्हातानातून फिरले, मात्र साप काही मला दिसला नाही. त्या दिवशी मी सापाचं स्मरण करून मनोमन इच्छा व्यक्त केली की तू मला दिसलाच पाहिजेस. त्याची फलश्रुती म्हणावी की काय, पण दुसऱ्या वर्षी मी एकटी गावी असताना परसदारी एका धामण सापानं मला दर्शन दिलं. आहा, किती तो देखना साप, चमकदार पिवळा थंब. हा साप पाहून मला कोण आनंद झाला. त्यानंतर चार पाच वर्षात पाठलाग घ्यावा तसे सगळीकडे सापच साप दिसायला लागले. धामण, जुळ आणि नाग साप पाहून मी मोबाईलमध्ये त्यांचं शूटिंग करायला लागले. ते पाहून करंजातल्या माझ्या जावांनी मला ओरडायला सुरुवात केली. नंतर मी स्वतःच बुचकळ्यात पडले. इतके मला साप आडवे जाऊ लागले. जिकडं तिकडं धामण साप, क्वचित नाग. मग मलाही इथल्या लोकांनी सल्ले दिले की सारखं साप दिसू नयेत म्हणून वाघापूरच्या देवाला दरवर्षी नारळ दे. मीही फोडला दोन वर्षांपूर्वी एक नारळ. म्हटलं बस, पाहिलेत मी साप भरपूर, आता आणखी नको. आता कुणी याला श्रद्धा म्हणा की अंधश्रद्धा, पण इतरांप्रमाणे मीही एक प्रयोग म्हणून सहजच ही गोष्ट करून पाहिली. वैशिष्ट्य म्हणजे मला या दोन वर्षांपासून एकही साप पुन्हा दिसलेला नाही. हा निव्वळ एक योगायोग की केवळ मनाची समजूत हे आजवर कळलेलं नाही. तर अशी ही सापांची कहाणी होती. करंजमाळात ओढ्याकाठचे वानर कधी झाडांच्या फांद्यांवरून उड्या मारत तर कधी शेताबांधांवरून वस्तीत येतात आणि घराच्या गच्चीवर इतका धुडगूस घालतात की त्यांना पळवून लावण्यासाठी इथली माणसं फटाके फोडतात. त्या कर्णकर्कश आवाजाने आणि त्यातून निघणारा जाळ पाहून वानरं घाबरून बिथरतात आणि वस्ती सोडून झाडांवर चढून बसतात. वानरांना पाहून कुत्री मोठमोठ्याने भुंकतात. दर पंधरा दिवसांनी दहा ते पंधरा वानरांचा कळप वस्तीला येतो. आपल्या दोन तीन दिवसांच्या वस्तीत मी ती माकडं चिंचेचा, शेवग्याचा, पेरूच्या झाडाचा कोवळा पाला ओरबडून खातात. आंब्याची पाडाला आलेली फळं, पेरू, सीताफळ, चिकू, बोरं, जांभळं वानरं ठेवतच नाहीत. मुलांना ही वानरं आली की मनातून खूप भीती वाटते. काळ्या तोंडाची, डोक्यावर राखाडी रंगाची टोपी घातल्यासारखी आणि हलक्या पांढुरक्या केसाळ रंगाची छोटी मोठी मिळून ती एक वानर सेनाच असते. इथल्या पानाफळांचा यथेच्छ समाचार घेऊन ती पुढच्या ठिकाणी निघून जातात. करंजमाळात फार थोडी घरं आहेत. अत्यंत सुबक, काही जुनी, काही नवी कौलारू, अत्यंत साध्या व्यवस्थेची परंतु आपुलकीनं भरलेली. प्रत्येक घराला एक फुलणारं अंगण आहेच आणि परसदारी जाल तर प्रत्येकाची फक्त शेतीच शेती मागच्या संपूर्ण बाजूस. शेतातच घरं बांधलेली. पूर्व पश्चिम शुद्ध हवा वाहणारी घरं वर्षानुवर्ष आनंदानं इथं नांदत आहेत. इथली माणसं मनानं हळवी, माणूस ओली आहेत. परस्परांना घट्ट धरुणी अलिप्त स्वतंत्र वाटणारी, मुक्त जगण्याचं बाळकडू घेऊन जन्मलेली. या इथल्या हिरव्या गर्द निसर्गासारखीच. मुंबईतल्या यंत्राळलेल्या शहरात इथल्यासारखं साधेपण कुठलं? इथलं निळं आकाश कसं अगदी मुक्त वाटतं. इथल्या हिरवाईनं शहरातलं माझं निरसलेलं मन पुन्हा रसरशीत होतं. इथलं आकाश पौर्णिमेच्या रात्री चांदण्याने चमचमणारं मुक्तांगण असतं. हे पिठूर चांदणं अंगावर जणू शुभ्र निळसर चंदेरी तुलई पांघरून घ्यावी अगदी तसंच वाटतं.
ह्या जगाच्या पाठीवरील ही एकमेव चंद्राची कोर कमी जास्त होताना निरंतर न्याहाळावी असं वाटतं. पौर्णिमेचं सतेज चांदणं आणि अमावास्येचा घनदाट अंधार देखील इथंच अनुभवावा. रात्रीचं विभोर शिल्प फक्त करंजाच्या स्तब्धतेत स्वतःला हरवून पाहावं. तेव्हाच पुतण्यानं लावलेल्या बागेतल्या मोगरा, सोनचाफा आणि रातराणीचा फुलता सुगंध हलकेच वाऱ्यावर स्वार होऊन यावा आणि त्या सुगंधानं श्वासांचं अत्तर व्हावं. यासारखं स्वर्गसुख कशातच नाही. इथली सांजवेळ करंजमाळावर अगदी मेहरबान झाल्यासारखी वाटते. हिरव्या रंगात रंगलेला हा करंज सोन पिवळ्या रंगात न्हावून निघतो. घरांच्या समोरची काळी करंज जमीन आणि घरांच्या परसदारांकडे तांबडी भडक जमीन ही तर मोठीच गंमत वाटते. दोन्ही वेगळ्या प्रकारच्या शेतजमिनीचं वैशिष्ट्य म्हणजे या एकमेकींना जिथं जोडतात त्याच सीमारेषेवर घरं बांधलेली. इथं पश्चिमेस जाऊन करंजमाळाचा निरोप घेणारा सूर्य फारच जड अंतःकरणानं चालला आहे असंही वाटून जातं. त्यात मे जून महिन्यातलं ढगाळलेलं आभाळ असेल तर पाहावयास अधिकच मनोहरी दिसतं. जो सूर्य हळूहळू निरोप घेतोय तो उद्या पूर्वेला येऊन पुन्हा करंजमाळाला भेटण्यासाठी जणू किती घाईनं तो प्रवास करून भल्या पहाटे येतो. झोपेतून पहाटे साडेपाचला जाग येते ती मोराच्या केकारावानं. बाकी सर्व पक्ष्यांची मधुर किलबिलही ऐकू येते. मग अंथरुणात मुळीच झोपण्याची इच्छाच राहत नाही. पहाटे उठून कधी एकदा बाहेर पडू असं वाटतं. बंगल्याच्या टेरेसवर जावं, झुंजूमुंजू पहाट म्हणजे काय ते अनुभवावं. इथली पहाट दव भिजली असते. रात्री तीनच्या सुमारास दव पडण्यास सुरुवात होते. त्यामुळे करंजमाळ आधीच ओलाचिंब झालेला असतो. सकाळी सर्वत्र धुकं पसरलेलं असतं. झाडवेली, गावकुसाचा सर्व परिसर धुक्यात हरवलेला असतो. आकाशातून हळूहळू सूर्याची सोनेरी किरणं आपले बाहू पसरवून सृष्टीला आलिंगन देतात तेव्हा ही सकाळ कितीतरी सुखद, सोनेरी आणि आल्हाददायक वाटते. सकाळी उठल्यावर हा ओल्या दवातला करंजमाळ अनुभवताना अनेक सुंदर भावभावनांनी मन फुलून येतं. एक निवांत प्रसन्नता येते, अनुभूती होते. पहाटण्याआधीचा अंधुकसा प्रकाश आणि दव भिजली हिरवाई मनाला मोहिनी घालते.
पूर्वेला समोरच असलेल्या चिंचेच्या झाडाच्या हिरव्यागार विस्तारानं दृष्टी विस्तारित होते. वरती पाहावं तो आकाशाची निळाई शांत निरामय भासते. पश्चिमेला तो रात्रभर जागून शिणलेला चंद्र सृष्टीचा निरोप घेत असतो. दूरवर नजर गेली की आजूबाजूच्या दूरदूरच्या गावांच्या डोंगररांगा अगदी स्तब्ध कुणाची तरी वर्षानुवर्षे वाट पाहतायत असं वाटतं. रानावनातली गावंसुद्धा या धुक्यात हरवलेली असतात. उत्तरेला आमच्या करंजमाळाची छोटी कौलारू घरं शांत निवांत निजलेली दिसतात. लांबवर पसरलेली लांब सडक वाट धुक्यात हरवून गेलेली असते. दक्षिणेला लाडोबाचं शेत, त्याच्या चहूबाजूनी निलगिरी, कडुनिंब, सीताफळाची झाडं, चिंच बहरून आलेली. निलगिरी तर आकाशाला उंचच उंच भिडणारी, त्यांची उंची मनात घर करते. इतर झाडांशी त्यांची जणू स्पर्धाच चालू आहे असं वाटू लागतं. इथले बेट, वड, पिंपळ, आमवृक्ष, कुठं कुठं शिसव आणि चिंचेची मोठाली झाडं कडुनिंब करंजमाळाची शान वाढवतात. या वृक्षांवर पशुपक्ष्यांची गजबज आहे. रात्री दूरवरून इथं कोल्हेकुई ऐकू येते. सरडे, साप, वानरं, माकडं, रानमांजर, मुंगूस, ससे, खारुताई, छोटे छोटे किटाणू, जीवाणू तसेच विविध प्रकारचे पक्षी, कीटक यांचा इथं निवास आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आपला राष्ट्रीय पक्षी आहे त्याचा रुबाब इथल्या निसर्गात सध्या प्रभावशाली ठरतोय. तो इथल्या परिसराचे प्रमुख आकर्षण ठरला आहे. इथल्या शेतात मोहक पिसारा पाठीवर घेऊन मोर राजरोसपणे हिंडत फिरत असतो. अगदी पाळीव कोंबड्याप्रमाणे तो सहज इकडं बिनधास्त वावरत असतो. त्याच्या पाठून अनेक लांडोर असतात. रोज नाही म्हटलं तरी तीस पस्तीस मोर लांडोर परिसरात आढळून येतात. दोन तीन तरी मोर दिवसातून एकदा तरी पिसारा फुलवताना इथल्या लोकांना दिसतात. पहाटेच्या वेळी मोरपिशी रंगाच्या मोराला पाहून हृदयात आपसुकच प्रसन्नतेचा पिसारा फुलतो. आमच्या सासूबाई सांगत, इथं लाडोबाच्या कोपऱ्यात रोज भल्या पहाटे दोन तीन मोर एकमेकांना भेटतात आणि वाकून नमस्कार करतात. मगच ते वेगवेगळ्या दिशेला वळतात. त्यांच्या पाठून कितीतरी लांडोर असतात. हे ऐकून प्रथम या गोष्टीवर माझा खरं तर विश्वास बसला नव्हता. परंतु मी गावी असताना एक दिवस सासूबाई जोरात ओरडून मला आवाज देऊन, अगं ए निर्मला, जरा इकडं खाली ये ग, काय झालं म्हणून मी घराबाहेर आले तर त्याने लाडोबाकडे बोट केलं आणि म्हणाल्या, ते बघ तिकडं मोर कसं भेटत्यात एकमेकाला. मी ते दृश्य पाहिले आणि माझे डोळे विस्फारले. मी कितीतरी वेळ हे अविश्वसनीय दृश्य पाहतच राहिले आणि मी उद्गारले, अरेच्छा, होय की, खरंच मोर नमस्कार करतात एकमेकाला. तेव्हा मला अगदी जवळून समजलं की प्राण्या पक्ष्यांची आपली अशी एक जगण्याची भाषा असते. यानंतर मी तिथल्या परिसरातल्या पक्ष्यांचं वेळ मिळेल तसं पूर्वीपेक्षा अधिक काळजीपूर्वक निरीक्षण करू लागले. या निरीक्षणाचाच एक भाग म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात पक्षी अगदी भल्या पहाटे उठलेले दिसतात. हिवाळ्यात मात्र त्यांच्या उठण्यात दिरंगाई जाणवते आणि पावसाळ्यात मात्र त्यांच्या उठण्याची चाहूल कधी जाणवते तर कधी जाणवत देखील नाही. पावसाचा जोर असला तर पक्षी कधी जागे झाले ते कळत देखील नाही. कधीकधी तर त्यांच्या किलबिलाटाऐवजी नुसतीच पंख झाडण्याची फडफड तितकी ऐकू येते. कधी तर हे पक्षी नुसताच गलका करताना दिसून येतात. तेव्हा वाटते की काय ही यांची किरकिर, पण त्यामागेही काहीतरी गुपित दडलेलं असतं. जेव्हा पक्ष्यांना असुरक्षित वाटतं किंवा त्यांची अंडी खाण्यासाठी साप मांजर आले तर ते अशा प्रकारे गलका करत असतात. करंजमाळाचा हा निसर्ग माझ्या मनात नेहमीच पांढऱ्या शुभ्र मोगऱ्यासहित सुगंधित होतो, तर कधीकधी निशब्द मुक्त केशरी अबोलीसारखा अबोलसुद्धा होतो. जास्वंद फुलांच्या दर्शनानं हृदयातलं दैवत प्रसन्न होतं आणि मग हिरव्यागर्द झालेल्या मोठ्या पानांमागून हळूवार फुटणाऱ्या पालवीसारखा कोवळा पोपटी बहर येतो. अगदी या करंजातल्या माझ्या लाडक्या सानुल्या मुलांसारखाच. या करंजात पक्ष्यांचा मधुर किलबिलाट आहे, तसा माझ्या इवल्याशा छकुल्यांचाही खळखळाट आहे. इथं जन्माला येणारं प्रत्येक बाळ किती भाग्यवान. हा निसर्ग त्यांचं नेहमीच सहर्ष स्वागत करतो, त्याला सांभाळून घेतो, आपल्या अंगाखांद्यांवर खेळवतो, त्याला मोठं होताना पाहतो. खरंच निसर्गाशी असलेलं मुला माणसांचं हे नातं किती अनोखं आहे ना. या मातीत त्यांचं रुजणं जितकं खोल तितकंच आकाशाशी असलेलं नातंही मोलाचं आहे. त्यांचं झाडापानांशी, पक्ष्यांशी, निसर्गाशी सतत हितगुज सुरूच असतं. खरंच हा ओल्या दवातला करंजमाळ प्रत्येकाच्या जगण्याचा एक अविभाज्य घटक आहे.
मी मुंबईतून गावी येते तेव्हा करंजमाळाच्या निसर्गाशी एकरूप होऊन जाते. इथली शांतता, इथला निसर्ग, इथलं हिरवेपण पांघरून जी आनंदी भावना येते ती शब्दांत बंदिस्त करण्याची ताकदही या करंजमाळानेच मला बहाल केली आहे असं वाटतं. करंजमाळातलं हे हिरवं पान म्हणजे आनंदानं मोहरलेलं माझं जणू अंतःकरणच आहे असं मला वाटतं. करंजमाळातली माती उपजाऊ आहे. जुलै ऑगस्टमध्ये तर हा करंज म्हणजे जणू पाचूचे बेट आहे असं वाटू लागतं. इथला श्रावण आषाढ तर हिरवाकंच मन मोहित करणारा. स्वर्ग स्वर्ग म्हणजे तरी दुसरं काय असावं असा विचार मनात आल्यावाचून राहत नाही. श्रावणातल्या रिमझिम सरी अनुभवल्या की मनातला मोर नाचू लागतो. पृथ्वीवरचा हा अद्भुत नजारा मनामनात साठवून घ्यावा वाटतो. करंजमाळात जास्तीत जास्त भुईमुगाचं उत्पादन घेतलं जातं. ही भुईमुगाची शेती. वावरातल्या या पिकांच्या सरी पाहून शेतकऱ्यांविषयीचं कौतुक मनात मावेनासं होतं. इथं सोयाबीन पीकही मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पुतण्यानं माळात बोरवेल मारून लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. ऊस शेतीसाठी पाणी पुरवठा व्हावा म्हणून सुरेख शेततळं तयार केलं आहे. त्यामुळे इथं सर्व पशुपक्षी पाणी पिण्यासाठी येतात. या ठिकाणी आमवृक्ष, नारळ, सोनचाफा, मोगरा, अबोली, गुलाब, लिंब, पेरू, चिकू तसेच अनेक मसाल्याच्या पदार्थांची झाडंही लावली आहेत. अशा प्रकारे माझ्या शेतकरी पुतण्यानं शेतात नंदनवन फुलवलं आहे. आता इथं वीज, पाणी, रस्ते यांच्या सुविधा होत आहेत. त्यामुळे निसर्गरम्य परिसराच्या या ठिकाणी सुबत्ता येत आहे. मुंबईच्या उबगलेल्या मनांना प्रसन्न करणारा हा सुंदर करंजमाळ एक निसर्गरम्य विसावा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.